ST स्थानक लोणावळा ST स्थानकामध्ये डांबर आणि खडी रस्ता खराब झाल्यामुळे आणि खड्डे पडल्यामुळे इथं धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे. मध्यंतरी परिवहन मंत्री येऊन गेले. थोड्या फार प्रमाणामध्ये त्यांनी डागडुजी केली. पाणी टाकी आणि इतर काही थोड्या सुविधा त्यांनी दाखवल्या. ST स्थानकाचे चांगल्या प्रकारे लक्ष घालावं आणि डांबरीकरण करावं अशी मागणी प्रवाशांकडनं आणि स्थानिक फेरीवाले, नागरिक आणि प्रवाशांनी केलेली आहे. इकडं.